हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, झाले आपले बनवायचं साहित्य. कसं बनवलं पण पाहिजे, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवते कसं काय चाललंय बनवायचं. हे बघा. छान अशा शंकरपाळ्या मस्त पैकी भाजायला चालले कमी फ्लेमवर. मस्त आई भाजतात आणि आई मला एकदा पण नाही भाजून देत का हो?
जमत नाही, कच्च्या राहायच्या, करपायच्या, काय व्हायचं. त्याला लय हळूहळू घ्यावं लागतं.
मग काय? शुभ्रा उठली. चला तर शुभ्रा उठली झोपेतून. म्हणलं थोडा वेळ झोपेल, पण नाही झोपली. भात वगैरे चारून झोपवलं होतं. अर्धा तास झोपली का बाय? आ
मग काय?
तर घेतो शंकरपाळ्या करून. आता काय शंकरपाळ्या हो का चालल्यात. इकडे लाटून ठेवले मी, तिकडे आईने तळत्यात आणि पलीकडे छान असं ह्याचं पीठ मळलंय कापण्याचं. तुम्हाला दाखवते एकच मिनटं. चला तर शुभ्राला दिली एक शंकरपाळी. दरबार हो. आणि खूप सॉफ्ट असतात, वयस्कर माणसं, छोटी मुलं पण खाऊ शकतात. तसं इकडे ठेवा, गरम आहे त्याच्यामुळे भीती वाटते. छान असं हे कापण्याचं पीठ आहे, कापण्याची ऑर्डर आहे ती कापण्याचं पीठ. इकडं शंकरपाळ्या तळायच्या चालल्यात, इकडं बनवायचं चालल्यात. तुम्हाला हे पण दाखवलं हो का. खूप मस्त आहे, सॉफ्ट असतात, कलर वगैरे चांगला असतो, व्यवस्थित भाजतात त्या सारखं हलवून हलवून. इकडं मी लाटून ठेवले, आता हे कट करायचं आहे मला, पण कट करायच्या अगोदर म्हणलं छान असा एक व्हिडिओ काढावा मस्तपैकी. घेतो कापण्या आणि शंकरपाळ्या पण करून. तर हे आम्ही चाकूनेच कट करतो. एक ताई साहेब म्हणल्या, ताई ॲमेझॉनवर फ्लिपकार्टवर तुम्ही सर्च करून बघा, तुम्हाला भेटेल करून. तर करतो सर्च, घेतो. अशा तेलात सारख्या उलट्या पलट्या करून चांगल्या हलवून हलवून भाजत्यात छान. मी भाजले की लगेच सॉफ्ट होतात, आईने भाजल्या ना तर छान होतात खुसखुशीत. त्याच्यामुळे आमच्या आईच भाजतात होतात. आणि तेल पण बघा किती फ्रेश आहे, फ्रेश ऑइल आम्ही वापरतो, जेमिनी रिफाईंड ऑइल. बाबू पितात नको हात घालू हा, त्याचे कापण्या करायचे तर आपल्याला आहे. काय छोट साईज पण तुम्हाला छोटी मिळेल का अशी. इकडं ह्या तळलेल्या खुसखुशीत तुम्हाला फोडून दाखवते एक हो का. छान अशा फोडून फुटलेली कशी साईडला द्यायचं ना, तर आम्ही क्वालिटी बेस्ट देतो तुम्हाला. हे बघा सगळं बघू शकता तुम्ही. दरबार तुला हे फुटलेली ह्या. आणि तिला प्लेटमध्ये ती खालीच खाते, प्लेटमध्ये जरी दिलं तरी ती खालीच सांडून खाते. सांडून खाते ना बाबू.
शुभ्रा, हा खाओ की दिले तुला. तर चाललंय तळायचं का असं सारखं हलवून हलवून मस्त असं तळून घ्यायचं छानपैकी. आणि इकडं मी आता हे कापते. फोन आलाय कोणाच तरी. चला तर झाला, फोन आलता, त्यांना 1 किलो रव्याचे लाडू हवेत, ते तुपातले बनवून आता ते बनवायचे. आणि तुम्हाला शंकरपाळ्या कापून पण दाखवते. कसं हे नाही येत घरी व्हिडिओ काढण्यासाठी, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही. हे बघा, अशा आपण शंकरपाळ्या कटिंग करतो आणि ते आम्ही ॲमेझॉनवरती बेलनं पण बघून ऑर्डर करू सांगितले ताईसाहेबांनी, कारण की आम्ही मार्केटमध्ये वगैरे गेलो ना तर आम्हाला भेटलं नाही. हे बघा, छान असं कट केलं. जे साईडचं बारीक मोठं असतं ना ते सगळं आम्ही काढून टाकतो. हे बघा, हे असं ठेवत नाही, कारण की तुम्हाला कशी बेस्ट क्वालिटी अशा छान अशा चौकोनी शंकरपाळ्या मिळावं त्याच्यामुळे.
मागं सर, मागं.
चला तर शुभ्राला घेतलं अगोदर. तर घ्या, ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना त्यांनी टाकू शकता. आपल्याला अशा बेस्ट क्वालिटीच्या शंकरपाळ्या करून मिळतील. आता आम्ही कापण्या घेतो करून. शंकरपाळ्या एवढ्या राहिल्या तर आईंच्या तळायच्या. तर शुभ्रा पण आमची खाते. तुमचे वयस्कर कसं आमच्या शुभ्राला दात वगैरे नाहीत, आता असे 2 का 3 दात आले तरी पण ती खाऊ शकते. म्हणजे इतक्या सॉफ्ट आहेत, तुम्हाला फोडून तर दाखवल्याच. तर घ्यायच्या ज्याला कोणाला त्यांनी टाका ऑर्डर, तुम्हाला फ्रेश अशा बनवून मिळतील. क्वांटिटी कशी 1 किलो तुम्ही ऑर्डर टाकली ना तसं प्रमाण वगैरे व्यवस्थित बनवता येते. हे बघा, तुम्हाला अजून एकदा हे आपल्या कट केलेल्या आणि इकडं आपल्या तळलेल्या. चला तर मग तुम्ही म्हणता ना आईंनी मी कॅप घातली ना आईंनी नाही, कारण की जरा बड्डे होता तर राड्यात आमची एक गुमली म्हणजे हरवली. होय, हरवली आहे. तर आम्ही आता गेलो ना तर एक अख्खा बॉक्सच घेऊन येणार आहे, जेणेकरून फाटली तुटली तरी बदलता यावी. आणि इकडं चाललं तळायचं. आणि खूप कष्टाचं काम आहे बरं का शंकरपाळ्या करणं, म्हणजे आपल्याला वाटतं म्हणजे छाटछूट, पण नाही, थोडं जरी प्रमाण इकडं तिकडं झालं ना तरी शंकरपाळ्या बिघडतात. आणि आईने भाजायला भरपूर हात ना हात दुखतात आणि लाटायला पण कसं कडक पीठ असतं, त्याच्यामुळं लाटी त्याची व्यवस्थित होत नाही कडक पीठ असल्यामुळं. त्याच्यामुळे तर असू द्या, घ्या ज्याला कोणाला घ्यायचं तुम्हाला आम्ही देऊ बेस्ट क्वालिटीचं बनवून. बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.